आज आम्ही गेलो होतो बहिरेश्वर येथील एक मंदिर पाहण्यासाठी. बहिरेश्वर तालुका करवीर येथील श्रीकृष्ण तीर्थक्षेत्राबाबत करवीर महात्म्य ग्रंथात अशी एक आख्यायिका सांगितली आहे. बहिरेश्वर गावचे प्राचीन काळचे नाव भुलेश्वर. हे ठिकाण कोल्हापूरपासून पश्चिमेस नऊ मैलावर आहे. त्यावेळी या ठिकाणी श्री गणेश नावाचा राजा राज्य करीत होता. महावैकुंठ नगरी ही भगवान विष्णूंची नगरी. भगवान विष्णूंनी आपल्यासारख्या भक्ताच्या राज्याला पवित्र पदस्पर्श करून राज्य पावन करावे अशी इच्छा बाळगून गणेश राजा भुलेश्वरपासून थोड्या अंतरावर तपश्चर्येला बसले. काही काळ ओसरल्यानंतर त्यांची ही कठोर तपश्चर्या फळाला आली. भगवान विष्णू गणेश राजाची आपल्यावरील भक्ती पाहून प्रसन्न झाले व आपले भव्य रूप दाखवले. परमेश्वराची उपासना दृढ झाली की मानवी जीवाच्या सर्व इच्छा आकांक्षा ती पूर्ण करते. तेव्हाच या राजाने या ठिकाणी मूर्तीची व मंदिराची स्थापना केली. हे श्रीकृष्ण मंदिर म्हणजे सात सतपुऱ्यांपैकी पवित्र स्थान. या मंदिराच्या सौंदर्याला संस्कृतीचे अधिष्ठान प्राप्त झाले आहे. हे मंदिर तळ्याच्या बरोबर मध्यभागी उभारले गेले आहे. तळ्याच्या निर्मिती अगोदर मंदिराच्या उत्तरेस पूजा करण्यासाठी एक लहानशी विहीर खणली होती. त्याचेच रूपांतर पुढे तळ्यात झाले. या तळ्याला पूर्वी पलिस तीर्थ असे म्हटले जात होते. या पलिस तीर्थाची निर्मिती देखील गणेश राजानेच केली. जगात पुष्कळ मंदिरे आहेत, पण बहिरेश्वरच्या श्रीकृष्णासारखे एक वेगळ्याच प्रकारचे मंदिर दक्षिण महाराष्ट्रात कुठेच आढळत नाही. या मंदिराचे वर्णन करायला शब्दही अपुरे पडतील इतकी याची महती आहे. चोहोबाजूंनी वेढलेल्या पाण्यात जन्माला आलेले हे मंदिर पाहिलं की कल्पनाशक्तीच पेचात पडते. हे धवल सरोवर पाहिलं की मनातील क्षुद्र विचार वितळायला लागतात. हिरव्यागार पर्णपात्यांच्या समवेत कल कमलपुष्पांनी आच्छादलेले सरोवर म्हणजे निसर्गाने दिलेली साक्षच आहे. दक्षिण महाराष्ट्रात एकमेव अशी देखणी मूर्ती भगवान श्रीकृष्णाची आहे. पण करवीर महात्म्य ग्रंथात असे स्पष्ट केले आहे की ही मूर्ती कृष्णाची नसून आदिनारायण विष्णूची आहे आणि वास्तवात ते सत्यही आहे. ही मूर्ती पाहिली तर पाताळात म्हणजेच पृथ्वीखाली शेषराज विराजमान झालेले दिसतात. शेषराजाच्या फण्याच्या छायेत भगवान विष्णू झोपलेले दिसतात. भगवान विष्णूंच्या बिंबीतून एक छानसे कमलपुष्प वरती आलेले दिसते. त्या कमळाला आठ पाकळ्या आहेत आणि या आठ पाकळ्यांमध्ये उत्पत्ती, स्थिती व प्रलय यावर अधिकार असलेले जगतकर्ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे दृष्टीपथास पडतात. त्यांच्या शेजारी डाव्या बाजूस महाविष्णूंच्या अंशाचे दशावतार मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, गौतम बुद्ध व कल्की हे आपल्याला दिसतात. त्यांच्या शेजारी विष्णूची पत्नी लक्ष्मी आदिनारायणाची सेवा करताना आपल्याला दिसते. पण काही ज्ञात मंडळींनी असे तर्कवितर्क काढले की विष्णूंची बहीण विष्णूंच्या पायातील किडे काढताना दिसते, पण ते म्हणणे साफ चुकीचे आहे असे ग्रंथात स्पष्ट केलेले आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे नावाने जरी वेगळे असले तरी ती सर्व आदिनारायणाचीच रूपे आहेत. जगाचे सातत्य टिकवण्यासाठी त्यांची निर्मिती केली आहे. विश्व निर्माण करणारे ब्रह्मा, विश्वाचे पालन करणारे विष्णू व विश्वाचा संहार करणारे महेश अशा संपूर्ण विश्वावर त्यांचाच अधिकार आहे. अशा या जगतपित्या भगवान कृष्णाचे म्हणजेच विष्णूंचे वर्णन करताना मन अगदी भरून येते.
भगवान विष्णूंचे सर्वांग दागदागिन्यांनी भरून गेलेले आहे. डोळे दिपवणारा मुकुट, मन मोहून टाकणारा गोंडस आणि निरागस चेहरा, वस्त्रालंकार यांनी मूर्ती सुशोभित दिसते. या मूर्तीला चार हात असून वरच्या दोन हातांपैकी उजवा हात उशाखाली मुकुटाला सांभाळताना दिसतो, तर डाव्या हाताच्या तर्जनीत चक्र दिसते. बाकीच्या दोन हातांपैकी उजव्या हातात फूल आहे तर डाव्या हातात गदा धरलेली दिसते. मूर्ती अगदी सुंदर आहे, पण मूर्तीच्या डाव्या पायाला अंगठा नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे या तेजस्वी मूर्तीला नाकही नाही. यासाठी एक गोष्ट करवीर महात्म्य ग्रंथात सांगितलेली आहे, ती मी तुम्हाला सांगते. प्राचीन काळी भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी लोहाराचा एक पुजारी होता. तो दररोज देवाची पूजा अर्चा करी, अभिषेक घाली असा त्याचा नित्यक्रम चाललेला होता. निस्वार्थी भावनेने पूजा करताना त्याच्या जीवनात एक अद्भुत घटना घडली. त्याच्या उजव्या हाताच्या बोटात लोखंडाची अंगठी होती. एके दिवशी पूजा करताना त्या अंगठीचा स्पर्श भगवान विष्णूंच्या डाव्या पायाच्या अंगठ्याला झाला व अंगठीचे सोने झाले. त्या अंगठ्यात परीस होता. रोज थोडे थोडे लोखंड मंदिरात आणण्यापेक्षा अंगठाच तोडून नेला तर, असा प्रश्न त्याच्या मनात आला आणि त्याने तो अंगठा तोडला. विष्णूंच्या नाकातही परीस होता. ते नाकही तोडण्याचा प्रयत्न केला, पण ते नाक उडून जाऊन तळ्यात पडले आणि म्हणूनच त्या मूर्तीला नाक व अंगठा नाही असे म्हटले जाते. क्षणभंगूर सिद्धीच्या जाळ्यात अडकत नाही तोच भक्त ईश्वराच्या अस्तित्वाचा साक्षात्कारी होऊ शकतो. पुढे तो पुजारी जर्जर रोगाने पछाडला गेला व जगावेगळ्या मरणयातना त्याला भोगाव्या लागल्या. तर मित्रांनो, अशी आहे या मंदिराची कथा. तुम्हाला व्हिडिओ व कथा आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ते अगदी मोफत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, मी माझ्या चॅनलवर माझ्या आयुष्यातील मला ज्या गोष्टी सांगाव्याशा वाटतात लोकांना त्या सर्व गोष्टी सांगत असते. तसेच माझे अनुभव शेअर करत असते. तसेच असे नवीन नवीन कंटेंट मी घेऊन येत असते. तर तुम्हाला ह्या गोष्टी जर आवडत असतील किंवा तुम्हाला माझं चॅनल बघायला जर आवडत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा भेटू नवीन कंटेंटसहित याच चॅनलवर. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.